वटपौर्णिमेच्या सणाची आगळी वेगळी गोडी, वटपौर्णिमेच्या सणाची आगळी वेगळी गोडी, संतोषरावांची आणि माझी लाखात एक जोडी. आता तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी इथं बनवते ताट, जे मी मंदिरात घेऊन चालली आहे. आता ताटामध्ये मी काय काय ठेवले, पुरणपोळी ठेवलेली आहे, भात, आमटी आणि इथं कुरडया बनवलेल्या आहेत. भजी काय बनवलेले नव्हते. आता इथं ताटामध्ये मी इथं आंबे ठेवलेले आहेत, फुलं आहेत, खाऊचं पान आहे, नंतर इथं हळदी कुंकू ठेवायचं आपल्याला, धागा ठेवलेला आहे, सुपारी ठेवायची आहे, अगरबत्ती ठेवायची आहे. हे सगळं साहित्य ठेवून घेतलं, पाणी घेतलं आणि मी चाललेली आहे मंदिरामध्ये. आता तुम्ही बघू शकता इथं दुपारचा टाईम आहे. माझ्या मैत्रिणींना काय काही कारणामुळे येणं शक्य झालं नाही, त्याच्यामुळे माझ्या मुलीला घेऊन मी चाललेली आहे मंदिरामध्ये. तर इथं बघू शकता किती गर्दी आहे. मंदिराच्या बाजूलाच आहे वडाचं झाड. तर इथं मी बसून पूजा वगैरे केली आणि नंतर मग इथं वडाला फेऱ्या वगैरे सुद्धा घेतल्या. आता इथं बघू शकता की किती गर्दी झालेली आहे. मी तिथेच एका साईडला बसलेली होती. आता सगळ्यांनी म्हणत होते की खाली बसूनच पूजा करावी म्हणून, आणि चिखल पण झालेला होता पावसामुळे, त्याच्यामुळे तिथं लादी ठेवलेली आहे, मग तिथंच बसून पूजा वगैरे केली. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं जे साहित्य होतं ते सगळं घेऊन आलेले होते. आता आंबे वगैरे जे होते पिशवीत ठेवलेले होते, मग ते सुद्धा मी काढून घेतले, कारण ताटामध्ये मग पकडायला होत नव्हतं. छत्री वगैरे सुद्धा होती ना, पाऊस आला तर, त्याच्यामुळे मग पिशवीत ठेवलेले होते. आता इथं बघू शकता इथं सर्वजणी मग एकत्रच इथं सगळ्या वडाला फेऱ्या घेत होत्या. आता इथं एवढ्या जणी होत्या आणि त्या सगळ्यांची अजून म्हणजे पूजा अर्धी झालेली होती, अर्धी बाकी होती. मग विचार केला की यांच्यासोबतच आता फेऱ्या घेते म्हणून मग तिथं मी थांबली दोन मिनटं, या धागा बांधत होत्या, त्याच्यामुळे मग मी तिथं उभी राहिली. आणि मग त्यात एकामेकांना नंतर फळसुद्धा देतात वाण म्हणून. आता कोण कोण काय करतं, वडाची पानं वगैरे ताटात ठेवतात, त्याच्यामध्ये सगळी फळं जी असतात ती पूजेसाठी घेऊन जातात, ती पाच फळं ती सगळी ठेवतात आणि मग ती एकामेकींना असं देतात. उखाणे वगैरे घेतात ज्यांना इच्छा आहे त्यांना, ज्यांना नाही आहे त्यांनी नाही घेत. असं प्रत्येक ठिकाणची पद्धत थोडीफार वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणी थोडं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं जातं. आता इथं बघू शकता मी काय करते, एकच फळ घेऊन जाते, म्हणजे कोणतंही एकच फळ ती पाच असतात अशी घेऊन जाते, वेगवेगळी फळं वगैरे घेऊन जात नाही. आणि नेहमी मी अख्खंच फळ देते, कारण काय होतं कापलेली वगैरे फळं असली ना की ती चिकट होतात आणि आता कसं पावसाळा असतो त्याच्यामुळे माशा असतात आणि मग त्या सगळ्या माशा त्या फळांवरती बसतात आणि मग होतं काय, ते चिकट झालेलं असतं, त्याच्यामुळे आपण काय करतो मग ते विसर्जन करतो आणि कोणी खातसुद्धा नाही. मग त्याच्यापेक्षा काय ना, एखादं फळ दिलं अख्खं तर आज नाही खाल्लं तर उद्या खाईल. त्याच्यामुळे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं. मग मी आमच्या गावाकडे पण असं एकच फळ घेऊन जातात. आता सध्या कसं पावसाळा पण आहे किंवा मग आंबे असतात, आता गावाकडे पण असतात आंबे, त्याच्यामुळे बायका काय करतात आंबेच घेऊन जातात, बाकीची फळं काय असली नसली तरी काय नाही, एक फळ असलं तरी बस झालं. तर त्याच हिशोबाने मी पण इथे तशीच घेऊन जाते, फक्त पाच फळं अशी घेऊन जाते. तर आज पण मी तेच केलं होतं, आंबे घेऊन गेली होती.
आता इथं असे फेऱ्या वगैरे घालून झाल्याच्या नंतर पूजा वगैरे झाली आणि मग नंतर मी सुद्धा मग हळदी कुंकू वगैरे दिलं. एक अशा प्रकारे सर्वांनी एकामेकांना हळदी कुंकू वगैरे लावलं, एकामेकांना वाण दिलं. नंतर मग काय ना, मी मंदिरामध्ये पण गेली होती, पण इथं काय ना, एक गुरुजी होते का माहीत नाही कोण होतं, एक जेंट्स पण आलेले होते आणि ते पूजा सांगत होते. आता त्यांच्यासोबत कोण होतं माहीत नाही, तुम्ही माझ्या मागे ते उभे आहेत त्या साईडला बघू शकता. ते जसं जसं पूजा सांगत होते ना तसं तसं ते करत होते. एकामेकींना हळदी कुंकू दिल्याच्या नंतर मग मी गेली मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तिथे पण गणपती बाप्पांचं मंदिर आहे. इथं मी या मंदिरामध्ये अगोदरसुद्धा गणेश जयंतीचा जो व्हिडिओ केला होता ना त्या त्या व्हिडिओमध्ये हेच मंदिर आहे. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. इथं मग मी मंदिरामध्ये जाऊन हळदी कुंकू वगैरे वाहिलं, देवाचं दर्शन वगैरे घेतलं. तर अशा प्रकारे मी साजरी केली वटपौर्णिमा. तुम्ही कशी साजरी केली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर जर का पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.